सालाबादप्रमाणे यावर्षीही माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या संकल्पनेतून कुळगाव बदलापूर पश्चिम अजय राजा हॉल या ठिकाणी आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. समाजसेविका रचना भोईर आणि उर्मिला शिंदे यांनी सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेकडो महिलांना भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स तसेच राजकीय, सामाजिक, पत्रकार क्षेत्रातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कार्यक्रमात शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह शिवसेना तसेच भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अ, सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आपण आज इथे आठ मार्च रोजी जो आपला महिला दिनाचा प्रोग्राम आहे, त्या दिवशी आपण सर्व शेकडो महिलांना इथे उपस्थित करून त्यांना गिफ्ट आणि स- साड्या वाटप केल्या. हा प्रोग्राम आपण दरवर्षी करतो इथे. अ, अम, दरवर्षी म्हणजे काही का काही वर्ष आपण आरोग्यविषयक शिबिर राबवतो, काही वर्ष बचत गटांना आपण शि शिलाई मशीन वगैरे वाटप करतो. ह्या वर्षी काही महिलांना आपण साड्या देऊन त्यांचा महिला दिन साजरा केलेला आहे.
आज सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी अ, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना उत्तम दीर्घायू आणि निरोगी आयुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आज अ, आपल्या देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांनी आपल्या महिलांसाठी जे गॅसचे अ, किंमत आहे ती शंभर रुपयांनी कमी केलेली आहे. आपले लाडके आमदार साहेब आहेत, त्यांनी आपल्या महिलांच्या आरोग्याविषयी जे कॅन्सरसाठी ज्या त्यांनी चेकअपची संकल्पना सांडली मांडलेली आहे ती उत्तम आहे. तसेच अ, आपल्या इथे येथील प्रभागातील श्री नगरसेवक संभाजी शिंदे आणि श्री नगरसेवक किरण भोईर यांच्या प्रयत्नाने आणि आमच्या सहकार्याने सर्व महिलांचा इथं एक गिफ्ट देऊन आणि साडी देऊन बहुमान करण्यात आला. त्यामुळे त्यांना महिला दिनाच्या परत एकदा पुन्हा मनस्वी त्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभे शुभेच्छा देतो.
खरं तर आज ज्याचं भूमिपूजन झालेलं आहे की जे नाल्यावर ब्रिज बांधून त्या ठिकाणी हॉकर्सची व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. खरं तर आठ वर्षांच्या फार मोठ्या प्रतीक्षेनंतर याचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. येत्या सहा महिन्यात ते एक वर्षभराच्या आतमध्ये हे काम पूर्णत्वास जाऊन जी बाजारामध्ये होणारी कोंडी आहे वाहतुकीची, जी याच्यासाठीच की वा ज्या ज्या ठिकाणी रस्त्यावर बसलेले हातगाडीवाले असतील, विविध ठेलेवाले असतील, त्यांच्यासाठी कायमस्वरूपाची सोय या ठिकाणी केलेली आहे. विशेष आनंद म्हणजे की या जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना या रस्त्यावर धूळ खात किंवा प्रचंड उन्हामध्ये नगरपालिकेची एक टांगती तलवार घेऊन की कधी आमची टोपली उचलली जाते का एक भीती कोणती मनामध्ये न बाळग बाळगता त्यांच्यासाठी एक हक्काचं असं एक जागा या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून उभी केली जाणार आहे आणि त्यासाठी भरघोस असा निधी म्हणजे तेरा कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाणार आहे. यानंतर माननीय आमदार साहेब यांच्याकडे महिलांच्या वतीने मागणी केली होती की त्यांच्यासाठी एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी, म्हणजे महिला बचत गट असेल किंवा महिला सक्षमीकरणासाठी त्वरित माननीय आमदार साहेबांनी सांगितलं आहे की दहा कोटीचा निधी हा आम्ही महिलांसाठी त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. ही महिला दिनानिमित्त एक विशेष अशी त्यांच्याकडनं भेट आहे.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कुळगाव badlapur शहरामध्ये ज्या हॉकर्स महिला आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय सुंदर असा उपक्रम अजयराजा हॉल ते कात्रपचा नाला तिथपर्यंत नाल्यावर आम्ही ब्रिज टाकून त्या ठिकाणी हॉकर झोन तयार करण्याची कल्पना आमचे किरण भोईर आणि आम्ही मांडलेली आहे. त्या कल्पनेला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालं आहे. आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी ही गोष्ट झाली याचं आम्हाला फार मोठं समाधान आहे. त्याच्यासाठी तेरा कोटी रुपयांचा खर्च नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि त्याचं आज भूमिपूजन होऊन कामाची सुरुवात सुद्धा त्या ठिकाणी लगेच होणार आहे आणि महिलांसाठी, कुळगाव badlapur शहरातील महिलांसाठी आज ही एक नवीन पर्वणी आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.